भंडारा तालुक्यातील चांदोरी येथे रूपचंद राजाराम खोब्रागडे वय अठ्ठावन्न वर्षे या व्यक्तीचा मृतदेह कालव्याच्या बाजूला आढळून आला. दारूच्या व्यसनामुळे त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी कारधा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार रूपचंद खोब्रागडे यांचा तेवीस वर्षीय मुलगा हा मतिमंद आहे. त्याचे मिळालेले पैसे घेऊन रूपचंद खोब्रागडे मागील दोन ते तीन दिवसांपासून घरी कुणालाही काहीही न सांगता घरातून निघून गेला होता. दरम्यान त्याचा शोध सुरू असताना दिनांक बारा ऑक्टोबर रोजी सकाळी साडेसहा वाजता दरम्यान मौजा चांदोरी येथे कालव्याच्या बाजूला तो पडलेल्या अवस्थेत पत्नी सुनीता खोब्रागडे यांना दिसला. त्यांनी जवळ जाऊन पाहिले असता त्याचे त्यांचे पती मरण पावल्याचे त्यांच्या लक्षात आले. फिर्यादी सुनीता रूपचंद खोब्रागडे वय बावन्न वर्षे राहणार चांदोरी यांनी पोलिसांना दिलेल्या तोंडी अहवालात स्पष्ट केले की त्यांचे पती अति दारू पिण्याच्या सवयीचे होते आणि याच कारणामुळे त्यांचा मृत्यू झाला असावा. त्यांना पतीच्या मृत्यूमध्ये कोणताही संशय नाही अशा फिर्यादीच्या अहवालावरून कारधा पोलीस ठाण्यात मर्ग नोंद करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस हवालदार केंद्रे हे करीत आहेत.